तुम्हा सर्वसामान्य जीवाला उपदेश करताना सांगतात, बाबा हो, अरे तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव या विश्वामध्ये जन्माला आलोत, या भूतलावरती जन्माला आलोत, नवे नवे या मनुष्यरूपी स्थितीला प्राप्त झालोत ना, तर काय करा बाबा हो, ज्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही जन्माला आलोत ना, जो जगाचा चालक आहे, जगाचा मालक आहे, अख्ख्या विश्वाचा ब्रह्मांड नायक आहे ना, तो देव आपलासा करा. का तर या विश्वामध्ये त्याशिवाय तुम्हाला सुटका नाही. चालवणारा तोच आहे, बोलवणारा तोच आहे, देणारा तोच आहे, देणारा तोच आहे, देता निवविता नेता निवविता, येथे याची सत्ता काय आहे किंवा चाली हे शरीर कुणाचे असते, कोण बोलविते हरिविना. त्या देवाशिवाय तुम्हा आम्हाला विश्वामध्ये सुटका नाही, म्हणून त्या देवाला शरण जा. आली या संसारा उठावे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. त्या पांडुरंग परमात्म्याला शरण जा असं तुकोबाराय उपदेश करतात. पण तुकोबाराय तुम्ही सांगता देवाला शरण जाणं सोपं नाही. मान्य झाला आम्हाला जीवनाचा उद्धार करण्याकरता आम्ही पांडुरंग परमात्म्याला शरण जाऊ, पण पांडुरंगाला शरण जाणं तितकं सोपं नाही. का तर पांडुरंगाला शरण जाण्या अगोदर धरावे संता
तेथे पाय धरावे संता, तेथे पाय धरावे संता, तेथे पाय धरावे. हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, धरावे संता, तेथे पाय धरावे संता.
पाया धरावे संता.
हरी प्राप्ती उपाय,
हरि बोल
संताचे पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय.
हो.
किती उपाय धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे पाय.
हा हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताची ती पाय. तुकोबाराय मान्य झाला आम्हाला जीवनाचा उद्धार करण्याकरता आम्ही पांडुरंग परमात्म्याला शरण जाव, पण पांडुरंगाला शरण जाण्या अगोदर आम्हाला संतांच्या दरबारामध्ये यावं लागतं. मग आम्हाला सोपं करून सांगा, तुम्ही म्हणताना संतांच्या दरबारामध्ये यावंच लागतं, मग संतांच्या दरबारामध्ये आल्यानंतर आहे काय, हा आमचा प्रश्न आहे. आज तुम्ही आम्ही मोठ्या उदार अंतःकरणाने माझ्या बाळूमामांच्या दरबारामध्ये येऊन बसलो. की असणारे आपल्या गावामध्ये जो माझ्या मामाने स्वर्ग निर्माण केलाय ना, त्या मामाच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलो. मग मामा तुमच्या दरबारामध्ये आल्यानंतर काय, तुमचा पिवळा भंडारा आम्ही कपाळाला लावल्यानंतर काय, तुमचा महाप्रसाद सेवन केल्यानंतर काय, तुमच्या चरणामध्ये नेमकं आहे काय? तुकोबाराय सांगतात मामांच्या चरणामध्ये लाभ आहे.
काय मामांच्या चरणामध्ये लाभ आहे, पण लाभ आहे मान्य झालं, पण किती किती लाभ पायी उत्तम. उत्तम पेक्षा चांगला दर्जा देताच येत नाही. उत्तम म्हणजे सगळ्यात चांगला आणि अतिउत्तम असणारा लाभ जर कुठं असेल तर मामांच्या चरणामध्ये आहे. मग आम्ही करायचं काय, प्रश्न आमचा आहे. आता इथपर्यंत कीर्तन लक्ष देऊन ऐका बरं का. आम्हाला इथपर्यंत कळालं मामांच्या चरणामध्ये लाभ आहे, आम्ही मामांच्या दरबारात येतो, पण मामांच्या चरणामध्ये लाभ आहे म्हणल्यावर आम्ही करायचं काय हा प्रश्न आमचा आहे. आम्हाला आम्हाला सोपं करून सांगा आणखी तुकोबाराय, नेमकं आम्ही करावं काय? तुकोबाराय सांगतात मामांच्या चरणामध्ये लाभ आहे ना, मग एक सोपा पर्याय आहे तुम्हाला, त्यांचं दास व्हा. काय म्हटले तुम्ही? मामांचं दास व्हा. मग तुकोबाराया अजून एक प्रश्न आमचा असा राहतो, जर मामांचं दास झालो तर आमचा फायदा काय? आमचा फायदा काय, आम्हाला काय त्याचं प्राप्त होईल जर मामांचा दास झालो तर? तुकोबाराय सांगतात त्याचं उत्तर पुढे आस उरे ना, पुढे आस उरत नाही. जर एकदा का तुम्ही माझ्या मामांचा दास झालात ना तर पुढे आस उरत नाही. आस म्हणजे आपल्या भाषेत इच्छा उरत नाही. काय इच्छा उरत नाही, काय इच्छा उरत नाही का तर माझे बाळू मामा तुम्हाला मला काय कमीच पडू देत नाही, म्हणून इच्छा उरत नाही. बरं, अजून प्रश्न पडला तुकोबाराय आमचा, काहीच कमी पडू देत नाही म्हणता ना तुम्ही, मग कमी पडू देत नाहीत म्हणजे नेमकं करतात काय? काय प्रश्न आहे ना? कमी पडू देत नाहीत म्हणजे काय करतात? बाकीच्या गोष्टी ते बघत नाहीत, फक्त उद्धाराचे साधन तुमच्यापर्यंत देव आणि संत पोहोचवत असतात. तर काय करतील? तर तुमच्यावरती कृपा करतील. किती कृपा करतील, किती कृपा करतील, कल्पांतीही न सरावी कृपा करतील, पण किती? कल्पांतीही न सरावी मध्ये कधीच कधीच न सरावी एवढी कृपा माझे बाळूमामा तुमच्या आमच्यावरती करतील. म्हणून तुकोबाराया आज संतांकडे पाहत असताना.